कसे आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा पहा मॅडम, इकडे दाखवा व्हिडिओ. आपला संक्रांतीचा माल आलेला आहे. तुम्ही बघत आहे, पूर्ण रॅक गच्च भरलेले आहेत आणि संक्रांतीची खरेदी आमच्या महिलांची चालू झालेली आहे. आता बघूया पुढे जाऊन आमच्या लाडक्या भावाचं पैसे येतात नाही येत आहेत, पण खरेदी तर चालू झाली आहे. कारण दिवाळीला आमच्या अगोदर खरेदी भरपूर झाली लेडीजची, पण संक्रांतीची तयारी म्हणून पैठण्या वगैरे किंवा एक अशी आगळी वेगळी साडी प्रत्येकाच्या मनात असते की मला घ्यायची आहे म्हणून, तर ताईंनी खरेदी केली आहे सुंदर अशी पिंक कलरची साडी. पहा, आवाज येतोय का? पहा, सुंदर अशी पिंक कलर साडी ताईंनी खरेदी केली आहे आणि ताईंची इच्छा आहे साडी खोलून दाखव. खोलू का? ठीक आहे. प्रोफेशनल अशी पुढारी टाईप साडी ताईंनी खरेदी केली आहे. अगदी चापून चुपून बसणारी साडी आहे पहा. आणि उंची एकदा उंची, पहिल्यांदा उंची चेक करावी लागते आपल्याला. पहा, साडीची उंची किती आहे. उंची भरपूर आली आहे साडीला. आणि आता आपण खोलून पाहत आहोत लांबी कशी असणार आहे साडीची. अगदी आपण व्हिडिओला रीलला पाहत असतो प्रोफेशनल अशा साड्या, तर आमच्याकडे आलेली आहे. कलर सुद्धा अवेलेबल आहेत आणि ताईंना जास्त साड्या काढण्याची गरज पडली नाही किंवा मला जास्त दाखवण्याची गरज पडली नाही. साडी पाहिली की आवडलीच. आणि कापड सुद्धा सुंदर आले. ते कापड कसं वाटते साडीचं?
छान आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तर पहा, आणि ब्लाऊज पीस किती मोठा आला, 1 मीटरचा ब्लाऊज पीस आला. म्हणजे मी टेलर आहे म्हणून सांगते ना, तर तुम्ही म्हणतात पाहिलं की लगेच बोलतायत कसा, पण हा 1 मीटर असा ब्लाऊज पीस निघतोय बघा साडीमध्ये. सुंदर असा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आलाय. हा ब्लाऊज पीस आहे पहा आणि पदर पहा, तुमचा गैरसमज नको. सुंदर असा ब्रॉकेटचा पण ब्लाऊज पीस आलाय आणि हे पहा पदर. तर अशी असणार आहे साडी. जवळून दाखव मॅडम जरा, कशी दिसते साडी. सुंदर अशी साडी पहा. साडी पाहिली की पुढारी टाईप पण दिसते, अगदी प्रोफेशनल वाटते साडी. तर ही साडी खरेदी झालेली आहे. बाकीचे दाखवा.
ती घेतली का तू व्हिडिओ?
सुंदर अशा पार्टीवेअर साड्या ताईंनी खरेदी केल्यात. आता ही पण पहा, वेगळं काहीतरी मनात असलं की ती साडी आपल्याकडून खरेदी होत असते. पहा, पार्टीवेअर साडी एकच नंबर. आणि तशा तर साड्या आपण जास्त खोलत नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. अगदी पार्टीवेअर साडी ताईंनी खरेदी केली आहे. आणि साडीला पहा, सगळीकडे कट बॉर्डर मध्ये सुरुस्की आलंय बघा. सुरुस्की मध्ये साडी आली आहे आणि ब्लाऊज पीस पण पहा काय सुंदर आलाय.
नेव्ही ब्ल्यू ब्लाऊज पीस आलाय. तर ताईंनी हे पण साडी खरेदी केलेली आहे. साडी खरेदी झाल्याशिवाय आपण दोरा सुद्धा तोडत नाही किंवा ज्या साड्या आपल्याकडे असतात सहा सहा शेड, त्याच्यामध्ये एखादा तरी पॅटर्न आपल्याला खोलून ठेवावा लागतो. याच्या व्यतिरिक्त आपण जास्त काही खोलत नाही. आणि ही पहा, मधी जी चालली होती साडी, दिवाळीच्या टाइममध्ये चालली होती, ही पण ताईंनी साडी खरेदी केली. आज नुसत्या साड्या खरेदी केलेल्याच खोलत आहे राणीताई बरं का. नवीन आलंय म्हणायची गरज नाही, कारण आता खरेदी टाइम चालू झालेला आहे आमच्या मैत्रिणींचा.
खोले म्हणे की खोले खरेदीला आल्या खरेदी केली नाही.
हा पहा ब्लाऊज पीस, काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय. जी साडी रीलला पाहताय ती आमच्याकडे असते बघा.
पीस काढू नका लई.
नाही नाही, गडे घालते बघा. साडी खरेदी झाली की लय जीव लगेच आला बाबा साडीवर. असंच असतंय, इमोशन असतात लेडीजचे. तर पहा काय सुंदर साडी आहे.
तेवढंच दा.
ही पण साडी आमची खरेदी झालेली आहे.
ए तीन म्हणले आमच्या नंतर लगेच फोन येईल.
आणि आता जास्त न खोलता साडी फक्त दाखवून घेते. तर हा पण पॅटर्न आपला सेल झालेला आहे. ज्या साड्या तुम्ही नेहमी रीलला वगैरे पाहता त्या साड्या आपल्या सेल झालेल्या आहेत.
हॅलो. हॅलो.
आणि कमीत कमी दोन कस्टमरनी मिळून आमच्या साड्या 7 ते 8 खरेदी झाल्यात.
हा.
पहा, तुम्हाला हव्या असेल तर तुम्ही लवकर यायचे जान्हवी साडी सेंटरला भेट द्यायला.
हा, बोल. अगं, पप्पा नाहीये, पप्पा बँकेत गेलेले आहे.
काय सुपर दिसते, सिमर मिक्स साडी आहे पहा, लाइनिंग पण आहे, अगदी पार्टीवेअर साडी आहे.
जाऊन दे, केक पैसे काय आहे मग आता चॉकलेट दिलेत ना?
बाय.
अगं, चॉकलेट. कोणाच्या फोनवर?
बाय म्हटले होते, पण एक काम करताय तुम्ही, पूर्ण व्हिडिओ पाहताय आणि एक कंजूशी करताय.
अगं, पण मी कुठे जाऊ केक आणायला?
राणीताईला लाईक देत नाहीये तुम्ही आणि साड्या इतके छान छान पाहतायत. एक लाईक आणि सबस्क्राईब करायचं असेल जे कोणी असतं चॅनलला.
बरं, थांब, मी पप्पाला फोन करते. हा.